नमस्कार, Madhuban Garden या चॅनलवर आपलं स्वागत आहे. बऱ्याच दिवसापासून प्रतीक्षेत असलेली अनंताची कळी आज उमलणार आहे. त्यामुळे सायंकाळच्या वेळी नेहमीपेक्षा जरा लवकरच टेरेसवर गेले. ओहो, किती सुंदर! आता उमलेलच थोड्या वेळात. हो, अनंत संध्याकाळीच उमलू लागतो. आहा हा, किती सुरेख! आणि सुगंध तर असा की त्याचं हिंदी नाव सार्थ व्हावं, गंधराज. हो, अनंतला हिंदीमध्ये गंधराज आणि इंग्रजीमध्ये गार्डेनिया हे नाव आहे. साधारणपणे मार्च ते ऑक्टोबरपर्यंत अनंतच्या फुलण्याचा काळ असतो. सुवासिक फुलझाडांच्या यादीत अनंत पहिल्या दहामध्ये नक्कीच असणार आहे. रुपडे तर एकदम गोड गोंडस, मंत्रमुग्ध करणारा सुगंध, दैवी सुगंध, मनमोहक आकर्षक सुगंधाचं फूल अशा अजून कितीतरी उपमा देता येतील. मात्र असं लक्षात आलं आहे की हे पांढरं शुभ्र सौंदर्य किंवा याचा सुगंध मिळवण्यासाठी काही जणांना बरेच प्रयत्न करावे लागतात. कळ्या फुले न येणे, वारंवार कळ्या गळून पडणे, पाने पिवळी पडणे अशा याच्या जरा जास्तच तक्रारी असतात. यावर सतत प्रश्न विचारले जातात. त्यामुळे बऱ्याच लोकांच्या आग्रहास्तव आजचा हा व्हिडिओ बनवला आहे असं म्हटलं तरी चालेल. अनंत हे खूप लाडाकोडाचं झाड आहे. त्याला वारंवार खाऊ द्यावा लागतो. माझ्या आत्तापर्यंतच्या अनुभवावरून अनंत वाढवण्यासाठी ज्या गोष्टी माझ्या लक्षात आल्या आहेत, अहं, हे एवढूसं दिसणारं माझं पहिलं वाहिलं झाड नाही काही. या आधीची जमिनीतील मोठी झाडे दोन्ही महापुरात गेली आहेत, म्हणून तर आत्ता कुंडीमध्ये लावून टेरेसवर ठेवलं आहे. हां, तर काय सांगत होते की आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अनंतासाठी लागणारे पॉटिंग मिक्सचर ते कळ्या फुले गळू नयेत यासाठी थोडेफार उपाय सांगणार आहे. त्यापैकी तुम्हाला जेवढे शक्य होतील तेवढे उपाय करू शकता. तसंच अनंतला चौफेर खाऊ देण्यासाठी तुम्ही एक टाईमटेबल करू शकता. दर पंधरा दिवसातून किंवा महिन्यातून एकदा हे खत द्यायचं, ते खत द्यायचं वगैरे अशा पद्धतीने. चला आता या टप्प्यावरील माझी नेहमीची विनंती करून व्हिडिओला सुरुवात करूया. धन्यवाद. अनंताच्या कळ्या, फुले गळणे, पाने पिवळी पडणे वगैरे प्रकार जास्त करून कुंडीत लावलेल्या झाडाला होतात. जमिनीत असलेल्या अनंताला इतक्या समस्या येत नाहीत, कारण त्याला वाढीसाठी लागणारे जे काही आवश्यक घटक असतात ते त्याच्या गरजेनुसार मातीतून घेत राहतं आणि जमिनीत साधारण तो दहा एक फूट उंच वाढू शकतो. मात्र कुंडीमध्ये मर्यादित माती असल्यामुळे असे प्रॉब्लेम येत राहतात.
आपल्या बागेत अनंत छानपैकी फुलावा यासाठी काय काय करता येईल ते बघूया. अनंतला वारंवार रिपॉटिंग मानवत नाही, त्यामुळे नर्सरीतून रोप आणल्यानंतर ते लावताना पहिल्यांदाच योग्य ती काळजी घ्यावी. कुंडीतील झाडाला दीर्घकाळ पोषण मूल्यांचा पुरवठा व्हावा यासाठी प्रथम आपण बघणार आहोत रोप लावताना मातीचे मिश्रण कसे असावे. बागेतील माती तीस टक्के, शेणखत किंवा गांडूळ खत वीस टक्के, अर्धवट कुजलेला पालापाचोळा वीस टक्के, वाळू वीस टक्के आणि विटांचा चुरा दहा टक्के घेऊन मी ही कुंडी भरली आहे. त्याचबरोबर कडुनिंब, करंज, अडुळसा अशी झाडे जवळपास असतील तर त्यांचीही पाने यात मध्ये मध्ये टाकू शकता. पाण्याचा निचरा होण्यासाठी कुंडीच्या तळाशी छिद्रे असणे आवश्यक आहे. आधी विटांचा चुरा, त्यावर वाळलेली पाने आणि त्यावर माती, खत आणि वाळू यांचं मिश्रण करून कुंडी भरली आहे. रोप लावताना मुळ्यांची सगळी माती काढायची नाही, फक्त मुळ्यांच्या वाढीसाठी वाट करून द्यायची आणि रोप लावायचं. अनंताला पाणी इतकंही कमी नको की माती पूर्ण कोरडी होईल आणि इतकंही जास्त नको की कुंडीत पाणी साठून राहील. या दोन्ही कारणांमुळे पाने पिवळी पडू शकतात. माती मॉइस्ट राहावी, ओलसर राहावी यासाठी दररोज थोडं थोडं पाणी घालायचं. पावसाळा आणि हिवाळ्यात तुम्ही व्यवस्थित मॅनेज कराल. कुंडी दिवसभराचे ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवावी, पण जर तुमच्या भागात जास्त कडक ऊन असेल तर मात्र कुंडी सेमीसेडमध्ये ठेवावी. अनंत हे क्लायमेट सेन्सिटिव्ह झाड आहे, त्यामुळे वारंवार कुंडीची जागा बदलू नये. जागेतील बदल अनंताला सहन होत नाही. तुम्ही वारंवार जागा बदलत राहिलात तर झाडाच्या वाढीवर परिणाम होतो. या झाल्या बेसिक गोष्टी, परंतु अनंताला भरपूर फुले यायची असतील, कळ्या फुले गळून पडायला नको असतील तर थोडं विशेष लक्ष द्यावं लागणार आहे आणि यापुढचा प्रत्येक मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे असं मला वाटतं. महिन्यातून एकदा नियमितपणे, अगदी नियमितपणे कुंडीतील मातीची उकरी करून मूठभर शेणखत किंवा गांडूळ खत आणि चमचाभर बोनमील टाका.
अनंताला ॲसिडिक माती लागते, त्यासाठी महिन्यातून एकदा ताक, लिंबू किंवा व्हाईट व्हिनेगर यांचा वापर करावा. ताक वापरायचे असल्यास एक फुलपात्रभर ताकामध्ये पाचपट पाणी मिसळून ते टाकावं. लिंबू वापरणार असाल तर एक लिटर पाण्यामध्ये एका लिंबूचा रस पिळावा आणि व्हाईट व्हिनेगर वापरणार असाल तर एक लिटर पाण्यामध्ये तीन मिली टाकून ते मातीत मिसळावं. तिन्ही एकाच वेळी एकदम नाही टाकायचं. तुम्हाला जसं शक्य असेल त्याप्रमाणे एका वेळी एकच उपाय करावा, पण त्यामुळे नक्कीच फरक पडतो. तसंच अनंताला लोहाची जास्त गरज असते. फेरसच्या कमतरतेमुळे पाने पिवळी पडणे, कळ्या गळणे अशा समस्या येतात. मी पहिल्यापासूनच कुंडीतील या रोपाला खिळे घालून ठेवलेले पाणी देत आले आहे. त्यामुळे रोप लावल्यानंतर तीन महिन्यातच प्रत्येक फांदीवर कळ्या लागल्या आणि त्यापैकी एकही कळी गळली नाही. किंवा लोखंडी कढईमध्ये आदल्या दिवशी पाणी ठेवून चोवीस तासानंतर ते पाणी अनंताला घालायचं तरीही चालेल. किंवा आयर्न सोर्स म्हणून कुंडीमध्ये एका बाजूला मोठे खिळे किंवा लोखंडी सळी खोचून ठेवली तरीही चालेल. नियमितपणे तुम्ही एवढी एकच गोष्ट करत राहिलात तरी तुमच्या बागेतील अनंत फुलल्याशिवाय राहणार नाही असा माझा विश्वास आहे. या उपायाने तुम्हाला अनंतच्या फुलांचा बऱ्यापैकी आनंद घेता येईल. ॲसिडिक सॉईल आवडणाऱ्या झाडांसाठी कॉफीसुद्धा बऱ्यापैकी उपयोगी आहे. कॉफी मातीतील पोषक तत्वांच्या शोषणासाठी उपयोगी आहे, तसेच नायट्रोजनचा एक चांगला स्रोत आहे. त्यामुळे झाडाची वाढ निरोगी होते. विशेषतः पाने आणि देठाच्या वाढीसाठी कॉफी उपयोगी आहे. पाण्यामध्ये वगैरे न मिसळता कॉफीचा थेट वापर करू शकता. एक छोटा चमचा कॉफी कुंडीच्या काठाने टाकून द्या आणि हळूवारपणे मातीत मिसळा. नियमित पाणी मिळाले की हळूहळू परिणाम दिसून येईल. अनंताला दमट हवामान आवडते. कुंडी सेपरेट न ठेवता आजूबाजूला पाच दहा कुंड्यांच्या गर्दीत ही कुंडी ठेवावी. ऊन जास्त असेल तर दिवसातून एक दोन वेळा संपूर्ण झाडावर पाण्याचा स्प्रे करावा.
अनंताच्या चांगल्या वाढीसाठी आणि फुलांसाठी आम्लयुक्त, लोह आणि मॅग्नेशियमयुक्त खते निवडावीत. बोन मील, फिश मील यासारख्या सेंद्रिय खतांचा वापर करावा. तुमच्याकडे जे मायक्रोन्यूट्रिएंट अवेलेबल असेल त्याचा महिन्यातून एकदा जरूर वापर करावा. यातील पोषक आणि सूक्ष्म पोषक घटक झाडाच्या निरोगी वाढीसाठी अतिशय उपयोगी असतात. अनंताला असणारी नायट्रोजनची गरज भागवण्यासाठी सहज अवेलेबल असणारी गोष्ट म्हणजे बाजारात मिळणारा मासळीचा चुरा. परंतु त्यामध्ये मिठाचे प्रमाण जास्त असल्याने धुवून वाळवून मगच वापरावे. कुंडीतील मातीची उकरी करून त्यात हा चुरा टाकून पुन्हा त्यावर माती टाकून द्या. माझ्या मैत्रिणीच्या स्वानुभवातून हा उपाय मी तुम्हाला सांगते आहे. ती लिंबू, गुलाब या झाडांनासुद्धा हा उपाय करते. याने फळझाडांना आणि फुलझाडांना भरपूर फरक पडतो. नायट्रोजनसाठी आणखी एक सोपा घरगुती उपाय म्हणजे चहा गाळल्यानंतर गाळण्यामध्ये जी पावडर उरते ती धुवून उन्हात वाळवून कुंडीच्या काठाने मातीत मिसळणे. महिन्यातून एकदा आणि फक्त एक ते दोन चमचे. अनंताची पाने मॅग्नेशियमच्या कमतरतेमुळे पिवळी पडू लागली असतील तर सगळ्यात सोपा आणि हमखास खात्रीचा उपाय म्हणजे इप्सम सॉल्ट. मॅग्नेशियम सल्फेट या नावाने ते ओळखले जाते. हे असं क्रिस्टल स्वरूपात दिसत असतं. मेडिकल शॉप, खतांची दुकाने किंवा ऑनलाईनसुद्धा मिळेल. मध्यम आकाराच्या कुंडीला एक लिटर पाण्यात दोन ते तीन ग्रॅम टाकून मातीमध्ये टाकू शकता. तसेच संपूर्ण झाडावर फवारणीसुद्धा करू शकता. याचा वापर महिन्यातून एकदा केला तर वेल अँड गुडच, पण फक्त खात्री करून घ्या की खूप कमी किंवा खूप जास्त पाणी तसेच अतिरेकी पाऊस यामुळे झाडांची पाने पिवळी पडलेली नाहीत. तुमच्याकडील अनंताच्या कळ्या गळत असतील तर हाही घरगुती उपाय करून पहा. कोबीची वरची चार ते पाच पाने काढून घ्या, त्याचे बारीक तुकडे करा आणि अनंताच्या कुंडीतील वरची माती थोडीशी उकरून त्यामध्ये हे तुकडे टाका. त्यावर पुन्हा माती टाकून नेहमीप्रमाणे पाणी देत राहा. कृती साधीच असली तरी अतिशय उपयोगी आहे. फॉस्फरसची कमतरता भरून काढण्यासाठी कांद्याच्या सालीचे पाणी एकदम बेस्ट आहे. मूठभर कांद्याची साल एक लिटर पाण्यामध्ये भिजत घालावी.
चोवीस तासानंतर ते पाणी गाळून त्यामध्ये जेवढ्याच तेवढे दुसरे साधे पाणी घालावे आणि ते पाणी अनंताच्या कुंडीतील मातीत मिसळावे. याने फुले लागायला नक्कीच मदत होईल. कळ्या लागल्यानंतर कुठल्याही झाडाला पोटॅशची खूप गरज असते. त्यासाठी केळीच्या सालीचे पाणी वापरू शकता. कृती कांद्याच्या सालीप्रमाणेच आहे. दोन केळाच्या साली आणि एक लिटर पाणी यातून तुमच्या अनंताला पोटॅशियम आणि मॅग्नेशियम मिळेल. देशी गाईच्या शेणापासून बनवलेले जीवामृत हे खरोखरच सर्व झाडांसाठी अमृत आहे, जीवनदान आहे. मात्र मोठ्या शहरात ते सहजपणे अवेलेबल होत नाही. जर मिळत असेल तर जीवामृताचा जरूर वापर करावा. याशिवाय रासायनिकमध्ये तुम्ही एन पी के एकोणीस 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 मातीमध्ये आणि फवारणीसाठी सुद्धा वापरू शकता. अति थंड किंवा अतिउष्ण तापमान, अनियमित पाणी पुरवठा, अपुरा प्रकाश, पाण्याचा योग्य निचरा न होणे या सर्व कारणांमुळे अनंतच्या कळ्या गळून पडतात, पाने पिवळी पडतात. रोप लावल्यापासूनच या सगळ्यांची काळजी घेऊन योग्य ते खत पाणी केल्यास आपल्या बागेत अनंत फुलण्यास वेळ लागणार नाही किंवा फार वाट पाहावी लागणार नाही. हे खरंच आहे की अनंतला खूप जपावं लागतं, खूप संयम ठेवावा लागतो, विशेष लक्ष द्यावं लागतं, मग फुलं फुलतात. पण कल्पना करा, आपल्या इतक्या कष्टपूर्वक प्रयत्नानंतर तो फुललेला अनंत पाहण्यात किती आनंद आहे. माहिती आवडल्यास नक्की शेअर करा. धन्यवाद.